मित्रांनो, तुमच्या घरात सतत नकारात्मक ऊर्जा असेल, घरात अनेक अडचणी येत असतील. वास्तुशास्त्रानुसार नकारात्मक ऊर्जेसोबत राहणारी व्यक्ती कधीही प्रगती करू शकत नाही. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे की नाही हे आपल्याला कसे समजते याबद्दल तुमच्या मनात प्रश्न उभे राहिले असतील. चला तर आपण जाणून घेऊया निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा घरात असेल तर ते कसे ओळखायचे. घरातील वातावरण जेव्हा प्रसन्न असते तेव्हा तिथे सुख, शांती, समृद्धी, आनंदाने ते घर असते. देवी लक्ष्मीचा वास त्या घरात असतो. घरातील सदस्यांनाही यश, सुख, समृद्धी लाभते. घराचे वातावरण सकारात्मक, आनंददायी राहिल्यास तेथे भरभराट कायम होत असते. घरातील सकारात्मक ऊर्जेमुळे कुटुंबातील सदस्यांच्या आयुष्यात प्रगती होत असते. पण कधी कधी जेव्हा आपण घरी येतो किंवा घरी असतो तेव्हा अचानक वेगळे वाटू लागते, विचित्र वाटू लागते किंवा सतत अडचणी, समस्या आपली पाठ सोडत नाहीत. मग तेव्हा तुम्ही समजून जा, काहीतरी निगेटिव्हिटी तुमच्या घरात नक्की असावी. जाणून घ्या त्याची लक्षणे काय आहेत, जेणे की घरात येतात सतत चिडचिड होते, उदास वाटते. प्रत्येक दिवस हा सारखा चा नसतो मित्रांनो. चांगले आणि वाईट दोन्ही प्रकारचे अनुभव येत असतात. पण जेव्हा आपण घरात येतो आपल्याला बरं वाटतं, शांत वाटतं. समजा घरात आल्यानंतर जर तुमची चिडचिड वाढत असेल किंवा तुम्हाला राग येत असेल, घरात जावे असे अजिबात वाटत नसेल तर घरात नकारात्मक ऊर्जा असल्याचे हे एक मुख्य लक्षण आहे. आपल्या घरातील इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक वस्तू नेहमी खराब जर होत असतील, इलेक्ट्रॉनिक वस्तू विजेवर चालतात, याचा अर्थ इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी ऊर्जा गरजेची असते. अशा परिस्थितीत घरातील विद्युत उपकरणे वारंवार खराब होत असतील तर तुमच्या घरातील ऊर्जा बाधित झालेली आहे. गतिमान ऊर्जेत जर अडथळा येत असेल तर समजून जा की तुमच्या घरात निगेटिव्हिटी आहे. घरात कोणाची तरी सावली दिसणे किंवा उपस्थिती जाणवणे. घरात नकारात्मक ऊर्जा असल्याने घरात कोणी नसतानाही तुम्हाला घरात कोणीतरी आहे असे जर वाटत असेल, विशेषतः रात्रीच्या वेळी तुम्हाला नेहमी असे वाटते की कोणीतरी तुम्हाला लपून बघते किंवा अंधारात कोणाची तरी सावली दिसते, असे काही घडत असेल तर समजा घरात निगेटिव्हिटी आहे, निगेटिव्ह गोष्टी घडत आहेत तुमच्या आयुष्यात. खूप काळजी घेऊनही तुमच्या घरात कोणता ना कोणता अपघात होत असेल, कोणती ना कोणती दुर्घटना घडत असेल, अचानक कोणीतरी घरात पडलं, आग लागणे किंवा असे बरेच काही गोष्टी होत असतील, तूटफूट होत असेल तर तुमच्या घरात निगेटिव्ह ऊर्जा आहे. कुटुंबात सतत आजारपण असणे, सतत वाईट गोष्टी घडत आहेत, सगळीकडे आजारपण देखील वाढलेलं आहे. जिथे सुविधा आहे तिथे आजारपणाची असुविधा देखील आहे. घरात नकारात्मक ऊर्जा असल्याने कुटुंबातील कोणताही सदस्य अचानक आजारी पडतो किंवा एखादी आजारी व्यक्ती असेल तर ती कितीही उपचार केले तरी बरंही होत नाही. काही अडथळे येत राहतात. अशा वेळी तुम्ही समजून जा घरात न निगेटिव्ह ऊर्जेचा वास आहे.
नकारात्मक विचार, वारंवार मनात नकारात्मक विचार येते, सतत कुटुंबात वाद होत असतात, तर समजून जा की तुमच्या घरात निगेटिव्हिटी आहे. त्यामुळे तुम्ही काय करायला पाहिजे, ह्यासाठी जर तुम्हाला काही करायचं असेल तर ते पॉझिटिव्ह विचार. पॉझिटिव्ह जर तुम्ही विचार केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यात आनंदाचे उधाण येईल. त्यासाठी तुम्हाला काय करायला हवे ते आपण पाहूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय माता लक्ष्मी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी घरातील वातावरण स्वच्छ आणि सुव्यवस्थित ठेवणे तसेच नकारात्मक ऊर्जा दूर करणे आवश्यक आहे. यासाठी पूजास्थान स्वच्छ ठेवणे, दरवाजा आणि खिडक्या नियमितपणे स्वच्छ करणे आणि अनावश्यक वस्तू घरातून काढून टाकणे महत्त्वाचे. सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्या ठेवण्यासाठी काही सोपे उपाय आहेत. ते म्हणजे घरचा मुख्य दरवाजा आणि आसपासचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. घराची नियमित सफाई करा. पूजास्थान स्वच्छ आणि सुव्यवस्थित ठेवा. मूर्ती आणि इतर पूजा साहित्य योग्य ठिकाणी ठेवा. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घरातील अनावश्यक वस्तू, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू काढून टाका. वस्तूंची योग्य व्यवस्था करा. तसेच नियमितपणे घराची साफसफाई करा आणि घर पुसून पुसून घेत असताना ते मिठाच्या पाण्याने स्वच्छ करा. घरामध्ये नैसर्गिक प्रकाश येण्याची व्यवस्था करा, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढेल. घरातील वेगवेगळ्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा वाढवणारे जसे की तुळस हे झाडे तुम्ही लावा. घरातील वातावरण शांत आणि आरामदायक ठेवा. शांत संगीत किंवा प्रार्थना ऐका, ज्यामुळे पॉझिटिव्हिटी वाढेल, सकारात्मकता वाढेल. रोज थोडा वेळ का होईना प्रत्येकाने ध्यान आणि योगा करणे आवश्यक, ज्यामुळे मन शांत होईल आणि पॉझिटिव्हिटी वाढेल. पॉझिटिव्ह विचार करणे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. नकारात्मक विचार आणि नकारात्मक लोकांपासून दूर राहा, ज्यामुळे निगेटिव्हिटी घरात येणार नाही. मित्रांनो, घरातील मुख्य प्रवेशद्वार हे घरामध्ये ऊर्जा प्रवेशाचे प्रवेशद्वार मानले जाते. ते गोंधळमुक्त, चांगले प्रकाशित आणि स्वागतार्ह असल्याची खात्री करा. प्रवेशद्वाराजवळ अडथळे किंवा जसे शूज, कचरापेटी ठेवणे टाळा, कारण ते सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह रोखू शकतात. घरात पॉझिटिव्हिटी राहण्यासाठी आपण पॉझिटिव्ह राहणे हे जास्त महत्त्वाचे. त्यामुळे तुम्ही अशा भरपूर काही गोष्टी आहेत जे की तुम्ही स्वच्छ ठेवू शकता, घरातील वस्तू, घरातील साफसफाई हे करू शकता आणि घर आनंदाने तुमचे राहू शकते.
मित्रांनो, रोज सकाळी एका वाटीमध्ये स्वच्छ पाणी भरून त्यामध्ये तुळशीची पाने टाका. त्यानंतर हे पाणी संपूर्ण घरात तुळशीच्या पानांनी शिंपडा. या दरम्यान भगवान विष्णूंच्या मंत्राचा जाप करा. तुळशीच्या पाण्यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होऊन वातावरण हे पवित्र होत असते. होय मित्रांनो, अनावश्यक गोष्टी काढून टाका आणि तुमचं घर स्वच्छ करा. निगेटिव्ह गोष्टी घरात तुम्ही ठेवू नका, तुटलेल्या फुटलेल्या. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घरातील स्वयंपाकघरात लाल कापडात सव्वा किलो अख्खे मीठ बांधून बाहेरील व्यक्तीला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवा. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि नकारात्मक ऊर्जेमुळे जे काही काम बिघडत आहे त्यापासून मुक्ती मिळते. मित्रांनो, तुमचे कल्याण राखण्यासाठी नकारात्मक लोक आणि परिस्थितींशी तुमचा संपर्क मर्यादित करा. नकारात्मकतेने भारावून जाऊ नये म्हणून उपस्थित राहा आणि तुमच्या भावनांबद्दल जागरूक राहा. सकारात्मक मार्ग शोधा. छंद, व्यायाम किंवा सर्जनशील उपक्रम यासारख्या तुम्हाला प्रोत्साहित देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये तुम्ही सहभागी व्हा. निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा, कारण तीच लोक आपल्याला परत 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 निगेटिव्हिटी आपल्यामध्ये भरत असतात. अशापासून सावध राहा. भगवंताचे नामस्मरण करा. भगवंताचे नामस्मरण केले तर आपल्या आयुष्यात आपल्याला आनंद प्राप्त होत असतो. फक्त आपण विश्वास ठेवून भगवंताचे नामस्मरण करायला पाहिजे. घरात सकारात्मकता ठेवण्यासाठी घरातील घरात तुम्ही दिवा लावा, कापूर लावा, चंदनाचा सुगंध तुम्ही घरात करू शकता. त्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा दूर जाईल आणि घरात सकारात्मकता वाढेल. मुख्य प्रवेशद्वाराजवळ काळा रंग वापरणे टाळा, त्याऐवजी गडद तपकिरी रंग निवडा. मुख्य दरवाजा घड्याळाच्या दिशेने उघडला पाहिजे. ह्या अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या जर आपण फॉलो केल्या तर नक्कीच आपण आपल्या घरात आनंददायी जीवन जगू शकतो. होय मित्रांनो, कोणतीही गोष्ट अशक्य नाही, सर्व काही गोष्टी शक्य होतात. फक्त आपण भगवंतावरती विश्वास ठेवायला पाहिजे. जर तुमचाही भगवंतावरती विश्वास असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि सतत भगवंताच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.